काही दिवसापूर्वी आम्ही जे शिवसेना शिंदे गटाचे जे अमोल कोल्ड्रिंक समोर तळोदा येथे बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून ऑफिस बांधले आहेत, त्या संदर्भात आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून कुठंतरी या अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्ही आंदोलनचे पत्र दिलं तेव्हा त्यांना लक्षात आलं की आणि त्यांनी जे नोटिशा बजावलेले आहेत ते सगळ्यांना बजावून दिलेले. आम्हाला कोणाला, कोणत्या दुकानदाराला, कोणत्याही व्यवसायाला विरोध नाही. आमचा विरोध एकच आहे, चंद्रकांत भटेसिंग रघुवंशी हा भूमाफिया. कारण आदिवासींच्या जमीन लुटारू. आम्हाला याला विरोध आहे. आम्हाला कुठल्याही दुकानदार तळोदावासियांना विरोध नाही. परंतु हे नगरपालिका प्रशासनाने जे नोटिशा बजावलेले आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही जे आमच्या निवेदनमध्ये जे उल्लेख आहे की चंद्रकांत भटेसिंग रघुवंशी शिवसेना शिंदे गट, फक्त याला आमचा विरोध आहे. तुम्ही यांना का नाही नोटीस बजावलं आहे? तुम्ही बेचारे जे कधी पण त्यांचे दुकान उकलू शकतात, ते कधीही कुठंही त्यांचा व्यवसाय करू शकतात, अशा लोकांना तुम्ही नोटिशा दिलेल्या आहेत, ते तुम्ही त्या दिलेल्या नोटिशा त्यांना मागे घेण्यात यावे. आणि जर या 15 दिवसात तुम्ही हे शिंदे गटाचे ऑफिस नाही उचलणार तर आम्ही 16वा दिवस आमचा राहील. हे नगरपालिका पदाधिकाऱ्यांनी व सगळ्यांनी नोंद घ्यावी. कारण हे शिंदे गट सत्तेत असून यांच्या उपमुख्यमंत्री आहे, यांचे आमदार आहेत, मग या सत्तेचा गैरफायदा करून कुठेही अतिक्रमण करतायत का? यांना कोणी आदेश दिलेले आहेत? हा आदिवासी जिल्हा आहे आणि पेसा अंतर्गत तालुका आहे, मग यांनी परमिशन घेतली का? कोणाची परमिशन घेऊन यांनी ऑफिस केलेले आहे? आम्हाला हा प्रश्न आहे. आम्हाला विनंती आहे शासनाला, लवकरात लवकर हे ऑफिस तुम्ही कुठेही शिफ्ट करा, तुमच्या घरात ठेवा कुठेही, परंतु रस्त्याला लागून जर अतिक्रमण रहदारीला अडथळा निर्माण होणार तर आम्ही हे कदापि बर्दाश्त करणार नाही. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी.